अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवारी नारळी पौर्णिमा आहे आणि ह्या नारळी पौर्णिमेला आपण काही विशेष अशा सेवा उपाय करतो. ह्या सेवा उपाय तोडगे जे आहेत ते आपण करत असताना अगदी मनापासून करायचे. ह्या सेवा उपाय तोडगे करत असताना आपल्याला कष्ट, मेहनत, काम ही करावीच लागते. बघा, एखाद्याच्या घरात खूप सुंदर असं सगळं चाललेलं आहे, घर हसतं खेळतं आहे, घरात सगळे आनंदी आहेत, घरात पैसा आहे, सुख आहे, समाधान आहे, पण कोणाची तरी नजर लागते आणि ही नजर लागल्यानंतर त्या घरामधलं वातावरण बिघडतं, घरामध्ये सतत भांडणं होतात, पैशाची आवक कमी होते, पैसा यायला येण्याचा मार्ग बंद होतो. ह्याला कारण की कोणाची तरी वाईट नजर. हे खरं आहे. तुम्हाला वाटेल काय ताई सांगता, पण मला माहिती आहे अशा गोष्टी घडतात. प्रत्येकजण तुमच्याबद्दल चांगला असतो, तुमच्याशी चांगला वागतो असा नाही. आपल्यातलीच लोकं, आपल्या जवळचीच लोकं आपलं चांगलेलं त्यांना चांगलं चाललेलं बघवत नसतं आणि त्यावेळेला त्यांची जी नजर असते ती आपल्या घराला लागली असते किंवा काहीतरी आपल्या घराला दोष लागतात आणि आपल्या घरामध्ये सतत भांडणं होणं, पैसा न टिकणं, वारंवार कोणा कोण आजारी पडणं, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येणं, मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येणं, ह्या गोष्टी घडत असतात. आणि प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला जसं समुद्राची भरती ओटी असते तसं आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये भरती ओटी चालू असते. काही जणांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात, काही जणांच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडत असतात. काही जणांच्या आयुष्यामध्ये कधी-कधी चांगल्या गोष्टी घडतात आणि कधी-कधी वाईट गोष्टी घडत असतात. आणि यासाठी बघा, मी बऱ्याच जणांच्या ठिकाणी बघितलेलं आहे, अमावस्या आणि पौर्णिमेला बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडणं होतात. ही जी भांडणं आहेत ती पौर्णिमा अमावस्या चालू झाल्यानंतरच होत असतात. आणि ह्याला एकच कारण की कोणाचं तरी आपल्या घराला नजर लागणं किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता होणं किंवा काहीतरी करणी मादा शत्रुपीडा जी आहे ती आपल्याला लागलेली असते. आणि ही निघण्यासाठी नारळी पौर्णिमेला आपल्या घरावरून, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून अशी काही गोष्ट उतरून बाहेर टाकायची. ती गोष्ट मी आता सांगणार आहे कशी करायची आणि काय.
बघा, 12च्या आत तुम्हाला भात करायचा आहे. तुमच्या घरात समजा तुम्ही 4 व्यक्ती असाल तर 4 व्यक्तींना 4 वाट्यामध्ये वेगळा वेगळा भात बनवायचा. ह्या भातामध्ये मीठ बिलकुल घालायचं नाही, तांदूळ धुवायचे नाहीत. एवढे अगदी म्हणजे पोह्याचे एक चमचा 1.5 चमचा तांदूळ घ्यायचे, त्या वाटीमध्ये ओतायचे आणि डायरेक्ट पाणी जेवढं भात शिजायला लागतं तेवढं पाणी घ्यायचं आणि तो भात बनवायचा, त्यामध्ये मीठ घालायचं नाही. असे तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती असतील तर 4 वाट्यामध्ये वेगळं घ्या, 2 व्यक्ती असतील तर 2 वाट्यामध्ये वेगळे घ्या. प्रत्येक व्यक्तीच्या नावचा भात वेगळा बनवायचा. ह्या भातात मीठ घालायचं नाही. त्यानंतर 12च्या आत तुम्ही ही जी वाटी आहे ह्या वाटीवरचा भात तुम्ही एखाद्या कागदावरती घ्या आणि तो म्हणजे वाटीतलाच भात जसाच्या तसा तुम्ही मुलांना उत्तरेला तोंड करून आणि तुमचं तोंड दक्षिणेला व्हायला पाहिजे अशा पद्धतीनं क्लॉकवाईज 7 वेळा प्रत्येक व्यक्तीवरून प्रत्येक भात वेगळा उतरायचा. आणि तो आता बघा, पहिल्या मुलावरून ओवाळला किंवा पतीवरून ओवाळला, तो भात तुम्ही बाहेर कागदावर नेऊन ओतायचा, हात पाय धुवायचे, घरी यायचं, परत दुसऱ्या वाटीतला भात दुसऱ्या मुलावरून तुमच्या उतरायचा, तो भात बाहेर जाऊन दुसऱ्या कागदावर ओतायचा. तिसरी मुलगी, मुलगा, तुमची सासू, सून, जाऊ कोण असेल तिच्यावरून उतरायचा, तो बाहेर नेऊन ठेवायचा. प्रत्येकाचा भात वेगळा वेगळा उतरून प्रत्येक वेळी बाहेर ठेवायचा. प्रत्येक वेळी घरात येताना हातपाय धुवूनच यायचं. अशा पद्धतीनं तुम्ही 2 मुलं असतील, नवरा असेल, 2 मुली असतील, नवरा असेल, 1 मुलगी 1 मुलगा असेल, नवरा असेल, तुम्ही असाल, सगळ्यांच्यावरून तुमच्यावरून तुमच्या पतीला उतरायला सांगायचं. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही हा भात उतरायचा नाही, तुम्ही तुमच्या पतीला सांगायचं किंवा मुलीला मुलाला सांगू शकता. तुमच्यावरून तुमचा मासिक धर्म आहे, तुमच्यावरून मुलं उतरू शकतात, पण तुम्ही तुमचा मासिक धर्म असताना मुलांवरून पतीवरून उतरायचा नाही भात. हा भात तुम्ही बाहेर उतरून टाकायचा 12च्या आत. ह्या भातावरती हा भात तयार केल्यानंतर ह्या भातात दही, हळद कुंकू टाकायचं आणि मग उतरायचा. आणि नंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी ते पक्षी, किडे, मुंग्या खाऊन जातील. तुम्ही तो भात अशा ठिकाणी ठेवायचा जिथे कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोण ओलांडणार नाही किंवा त्याला त्याच्यावरून पाय टाकून जाणार नाही. हा आपल्याला उपाय आपल्या घरातले दोष निघून जाण्यासाठी, आपल्या घरातल्या आपल्यावरच्या जी काही संकट, दुःख, घरातले जे नकारात्मकता आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर अजून एक वाटी भात जो बनवताय तो तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरून उतरून तो बाहेर ओतायचा आहे. ह्या भातावर सुद्धा तुम्हाला दही आणि हळदी कुंकू टाकायचं. जो भात तुम्ही प्रत्येक बनवता त्यात मीठ घालायचं नाही, पण भात बनवलेला जो आहे त्यावरती दही, हळद कुंकू टाकूनच भात उतरायचा आहे.
तर हे उपाय तुम्ही 12च्या आत करा. ज्या नोकरदार स्त्रिया, नोकरदार पुरुष आहेत त्यांच्यावरून तुम्ही संध्याकाळी केला तर चालेल, मग शक्यतो 12च्या आत करा. हा जो मी उपाय तुम्हाला आत्ता सांगितला हा प्रत्येक पौर्णिमेला आणि प्रत्येक अमावस्याला जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये भांडणं असतील, नकारात्मक असतील, शत्रुपीडा असेल, नजरबाधा असेल, करणीबाधा असेल, ते सगळं निघून जाईल. हा उतारा करत असताना तुम्ही पूर्वी बायका म्हणायच्या बघा, आल्या गेल्याची, भूताखेताची, शेजारा बाजाराची, दृष्ट लावणाऱ्याची, नजर लावणाऱ्याच्या डोळ्यात माती पडो असं म्हणायचे. किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आमच्या घरातले जे दोष संकट मुलांच्यावरचे, आमच्यावर ते घरावरचे जे आहेत ते तुम्ही सगळे काढून टाका असं म्हणू शकता. तर हा छोटासा उपाय जो आहे हा तुम्ही नारळी पौर्णिमेला कराच, पण प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला जर केला तर तुमच्या घरातले दोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, नजरबाधा, करणीबाधा जे काय ते हळूहळू तुमच्या घरातून निघून जायला सुरू होईल. तर असा हा छोटासा उपाय जो आहे हा माझा तुम्हाला उपाय आवडला असल्यास जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा यूट्यूब चॅनल मुलीनं डेली व्लॉगचं सुरू केले आहे, तिच्यासुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्ही सगळे आमच्या दोघींच्या व्हिडिओला जेवढं प्रोत्साहन देता, प्रेम देता, त्यामुळेच आम्हाला उत्साह आलेला आहे आणि आम्ही त्याच तुमच्या प्रेमापोटी आणि तुमच्या प्रेम आणि प्रोत्साहनामुळेच आम्ही हे व्हिडिओ बनवू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.